सौगंध महंमद की खाते है, मंदिर यही बनाएंगे, गुरुवारी अशा घोषणा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीगोंद्यातील संत शेख महंमद महाराज मंदिर परिसरामध्ये देण्यात आल्या. हे मंदिर राज्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. पण सध्या श्रीगोंद्यामध्ये याच मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वाद होतोय. श्रीगोंदा शहरामध्ये याच संबंधात नागरिकांनी गुरुवारी भव्य मोर्चा काढत आंदोलन केलं. यावेळी नागरिकांनी या मंदिराचा जोपर्यंत जीर्णोद्धार होत नाही तोवर श्रीगोंदा बेमुदत बंद करण्याचा इशाराही दिला. त्यामुळं संत शेख महंमद महाराजांच्या मंदिर जीर्णोद्धाराचा वाद आता चांगलाच पेटलाय. पण श्रीगोंद्यातल्या नागरिकांना रस्त्यावर उतरून आंदोलन का करावं लागतंय? या मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वाद काय होतोय? संत शेख महंमद महाराज यांचा इतिहास काय? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी श्रीगोंदा शहरामध्ये संत शेख महंमद महाराजांच्या मंदिर जीर्णोद्धाराचा नेमका वाद आहे काय ते बघूयात. संत शेख महंमद महाराज हे संत तुकाराम महाराजांचे समकालीन संत असल्याचं सांगितलं जातं. मुस्लिम कुटुंबामध्ये जन्म झाला असतानाही संत शेख महंमद महाराज यांनी भागवत धर्म स्वीकारला. त्यानंतर त्यांनी आयुष्यभर भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला. संत शेख महंमद यांनी जनतेच्या कल्याणासाठी त्यांचं आयुष्य खर्ची घातलं. संत महंमद यांची संजीवन समाधी श्रीगोंदा शहरामध्ये आहे. या संजीवन समाधीचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय यात्रा कमिटीनं घेतला. त्यानुसार कमिटी आणि ग्रामस्थांना या ठिकाणी मंदिर उभं राहावं असं वाटतं. पण शेख महंमद महाराजांचे वंशज म्हणवणारे अमीन शेख यांनी मात्र समाधीचं रूपांतर दर्ग्यामध्ये करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. यासाठी त्यांनी सुफी संत शेख महंमद बाबा दर्गा नावानं ट्रस्ट सुरू केला आहे. संत शेख महंमद महाराजांच्या वंशजांनी समाधी परिसराला दर्गा संबोधल्यानं श्रीगोंदा शहरातील ग्रामस्थांसह यात्रा कमिटीनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यावरूनच ग्रामस्थ आणि संत शेख महंमद महाराजांचे वंशज यांच्यामध्ये आता टोकाचा वाद सुरू झाला आहे. श्री संत शेख महंमद महाराजांची हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान आणि राम रहीम अशी ओळख आहे. मात्र त्यांच्या समाधीच्या जीर्णोद्धारावरून आता मंदिर की दर्गा असा वाद सुरू झाल्यानं भाविकांमध्ये नाराजी आहे. हा वाद सामंजस्यानं सोडवला पाहिजे आणि मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. दरम्यान गुरुवारी अमीन शेख यांच्या या दर्गा ट्रस्टला विरोध करण्यासाठी संपूर्ण तालुक्यातील नागरिक एकवटल्याचं बघायला मिळालं. त्यांनी याबाबत श्रीगोंदा शहरामधून मोर्चा काढला. तसंच तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनही केलं. यासह जोपर्यंत मंदिर जीर्णोद्धार होत नाही तोपर्यंत श्रीगोंदा बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला.
या सगळ्या वादावरती श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी संत शेख महंमद महाराज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहेत, त्यामुळं हा वाद सामंजस्यानं सोडवावा आणि मंदिराचा विकास व्हावा अशी भूमिका घेतली आहे. तर यात्रा कमिटीचे सदस्य आणि काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करणाऱ्या महाराजांचे वंशज अमीन शेख यांच्यावरती टीका केली. तसंच ज्या महाराजांनी भागवत धर्म स्वीकारला त्यांची संजीवन समाधी आहे तिथे दर्गा होऊ देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. दरम्यान या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती अमीन शेख यांच्यासह ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या सदस्यांची प्रांताधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयामध्ये एक बैठक बोलावली होती. त्या बैठकीला अमीन शेख हे उपस्थित राहिले नाही. त्यामुळेही ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत प्रशासनाने कायदेशीर मार्गाने मंदिर जीर्णोद्धारासाठी मदत करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यातच अय्याज शेख यांनी तर वेगळीच माहिती दिली आहे. ते म्हणाले, अमीन शेख हे जरी महाराजांचे वंशज म्हणवत असले तरी ते वंशज नाहीत, आम्हीच महाराजांचे खरे वंशज आहोत. तसंच आम्ही ग्रामस्थांच्या बाजूने असून संत शेख महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार झालाच पाहिजे असंही अय्याज शेख यांनी स्पष्ट केलंय. गुरुवारी श्रीगोंद्यामध्ये जेव्हा ग्रामस्थांनी आंदोलन केलं त्यावेळी हबप बंडातात्या कराडकर महाराजांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यावेळी त्यांनी महाराजांचे वंशज अमीन शेख यांच्यावरती टीका केली. ते म्हणाले की श्री संत महंमद महाराज हे कुठल्याही एका समाजाचे नाही, त्यांची ओळख ही हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणूनच आहे. सध्या श्रीगोंद्यामध्ये संत श्री शेख महाराजांचा समाधी उत्सव साजरा केला जातो. त्या ठिकाणी कुणीही आपल्या समाजात विष कालवू नये. बासुंदी करण्यासाठी अनेक वस्तू लागतात, मात्र ती बासुंदी खराब करण्यासाठी अमीन शेख यांच्यासारखी एखादी व्यक्ती मिठाचा खडा ठरतो. त्यामुळं अमीन शेख यांना खड्यासारखं बाजूला करणं गरजेचं आहे. संत शेख महंमद महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत, त्यामुळं शासनानं कुठलाही विलंब न करता चुकीचा ट्रस्ट रद्द करावा. आम्हाला बेमुदत धरणे आंदोलन करण्याची वेळ आणू नका. या ठिकाणी लवकरात लवकर मंदिराचा जीर्णोद्धार करावा. याबाबत मी मुख्यमंत्री फडणवीसांशी बोलणार असल्याचं हबप बंडातात्या कराडकर म्हणाले आहेत. या आंदोलनस्थळी त्यांनी सौगंध महंमद की खाते है मंदिर वही बनाएंगे अशी घोषणाही दिली. आता ज्यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वाद होतोय ते संत शेख महंमद महाराज नक्की आहेत कोण ते बघूयात. संत शेख महंमद महाराजांचा जन्म बीड जिल्ह्यातील आष्टीमधील वाहिरा येथे झाला होता. त्यांचे वडील राज महंमद हे बीडमधल्या धारूर किल्ल्यावरती नोकरीला होते. त्यांच्या घरामध्ये सुरुवातीपासूनच धार्मिक वातावरण होतं. चांद बोधले हे त्यांचे गुरु होते. कालांतरानं त्यांच्यावरती वारकरी, सुफी, दत्त, नाथ या चारही संप्रदायांचा मोठा प्रभाव पडला. आपल्या कार्यानं संत शेख महंमद महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. त्यांच्याबाबत छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले हे ऐकून होते, मात्र त्यांची प्रत्यक्ष भेट झाली नव्हती. एकदा मालोजीराजे वेरूळवरून शिखर शिंगणापूरला जाताना त्यांनी महाराजांची भेट घेतली. त्यावेळी ते त्यांच्या विचारांनी प्रभावित झाले.
त्यानंतरच त्यांनी आम्ही तुमचे शिष्य आणि आपण आमचे गुरु असं सांगून महाराजांचं शिष्यत्व पत्करल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर ते कोणत्याही कामगिरीवर जाताना महाराजांचा सल्ला, परवानगी आणि आशीर्वाद घ्यायचे असं बोललं जातं. श्रीमंत मालोजीराजे यांनीच संत शेख महंमद महाराजांना आताच्या श्रीगोंदा इथं आणलं होतं. तेव्हा श्रीगोंद्याचं नाव चांभारगोंदे असं होतं. मालोजीराजे भोसले यांनी श्रीगोंदा गावाजवळच शेख महंमद महाराजांना त्यांच्या कार्यासाठी जागा खरेदी करून दिली. त्यामध्ये शेख महंमद महाराजांसाठी दर्गाही बांधून दिला. तसंच या ठिकाणी महाराजांचे वंशज राहतील, त्याला कोणी हरकत घेतली तर त्यांच्याशी आम्ही युद्ध करू असा काही मजकूर आजही या जागेवरती आहे. मालोजी राजांच्या आदेशानुसारच आजही या परिसरामध्ये शेख महंमद महाराजांचे वंशज राहतात. संत शेख महंमद महाराजांनी योगसंग्राम, पवनविजय, निष्कलंक प्रबोध, ज्ञानगंगा, साठी संवत्सर, भक्तिबोध, आचारबोध, भारुड, दख्खनी रचना, पारिभाषिक कोश, दुचष्मा व अभंग अशा साहित्याची निर्मिती केली. त्यातून त्यांनी मानवी मूल्यांची जोपासना करताना अंधश्रद्धा, कर्मकांड आणि चुकीच्या प्रथा परंपरांवर टीकाही केली. संत शेख महंमद महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांच्या विचारांची परंपरा पुढे चालवण्याच्या उद्देशाने श्री संत शिरोमणी शेख महंमद महाराज प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. त्यांच्या कार्यामध्ये त्यांना पत्नीनंही सहकार्य केल्याचं सांगितलं जातं. आताही त्यांच्या शेजारीच त्यांच्या पत्नीची कबर आहे. त्यांना दावलजी, हकीमजी आणि अझमजी ही तीन मुले होती. महाराष्ट्राच्या भक्ती संप्रदायामध्ये संत शेख महंमद महाराजांना कबीराचा अवतार म्हटलं जातं. संत साहित्याचे अभ्यासक सदानंद मोरे सांगतात की महाराजांनी मराठीमध्ये अभंग रचना करण्यास सुरुवात केली, विठ्ठलाचं गुणगौरव करण्यास सुरुवात केली. त्यांनी योग साधनेचाही अवलंब केला. मात्र त्या काळच्या कट्टर हिंदू आणि मुस्लिमांनी त्यांना विरोध करण्यास सुरुवात केली. मात्र या विरोधाची महाराजांनी पर्वा केली नाही. त्यांनी ईश्वर एक आहे, सगळी माणसं ईश्वराची लेकरं आहेत, त्यामुळं सर्वांनी एकमेकांवरती बंधुभावाप्रमाणे प्रेम करावं असा संदेश दिला. तेव्हापासूनच संत शेख महंमद महाराजांचं श्रीगोंद्यातलं मंदिर राज्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. याआधी दोन हजार आठ मध्ये संत शेख महंमद महाराजांच्या समाधी परिसरात महाराजांच्या वंशजांची असलेली घरे हटवण्यावरून वाद झाला होता. तेव्हा यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी शहरामध्ये इतर ठिकाणी वंशजांना घरे बांधून दिली होती. त्यानंतर तडजोड करून हा वाद मिटवण्यात आला होता. आता पुन्हा एकदा संत शेख महंमद महाराजांच्या मंदिर जीर्णोद्धारावरून वाद होतोय. यासाठी सगळे ग्रामस्थ एकवटले असून त्यासाठी त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळं या वादावरती प्रशासन कसा तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.